मित्रांनो नमस्कार. SQAAF या अंतर्गत तिसरा व्हिडिओ आहे. यामध्ये स्वयंमूल्यांकन कसं करायचं आहे, मानकनिहाय पर्याय कशा पद्धतीने निवडायचे आहेत, कोणत्या पर्यायाला किती गुण आहेत, एकूण किती गुण असल्यास कोणती श्रेणी प्राप्त होणार आहे, त्यासोबत कोणते पुरावे कशा पद्धतीनं जोडायचे आहेत, पुरावे जोडताना कोणती काळजी घेणं अपेक्षित आहे, याबाबत संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, ट्रॅक इन एड्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापूर्वी SQAAFच्या पहिल्या व्हिडिओमध्ये शाळा नोंदणी कशाप्रकारे करायची हे आपण पाहिले. तसेच ही नोंदणी करताना जे मानकं आहेत त्या मानकांची संदर्भातली जी पुरावे आहेत त्याच्या गुगल ड्राईव्हच्या लिंक कशा बनवायच्या त्यासाठीचे स्वतंत्र दोन व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कोणी हे व्हिडिओ पाहिले नसेल तर मी विनंती करेल की ते व्हिडिओ आपण पाहावेत, नोंदणी प्रक्रियेचा व्हिडिओ पाहावा व त्यामध्ये आपण नोंदणी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. त्यानंतर आपल्याला मानके दिसायला लागतात. हे जाणून घेण्यापूर्वी आपल्याला SQAAF अंतर्गत काही महत्त्वाच्या संकल्पना जाणून घेणं अधिक महत्त्वाचं आहे. मित्रांनो, SQAAF याची विभागणी 6 क्षेत्रांमध्ये केलेली आहे. हे सर्व 6 क्षेत्रे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. या प्रत्येक क्षेत्राच्या अंतर्गत काही उपक्षेत्र आहेत आणि त्या उपक्षेत्राअंतर्गत काही मानके निश्चित केलेली आहेत. या ठिकाणी ही जी 6 क्षेत्र आपल्याला दिसत आहेत या प्रत्येक 6 क्षेत्रांमध्ये त्याची उपक्षेत्रे केलेली आहेत. आता या प्रकारचं एक क्षेत्र आपण या ठिकाणी निवडले. हे समजा क्षेत्र क्रमांक 2 आहेत पायाभूत सुविधा, यामध्ये या प्रकारची उपक्षेत्र दिलेली आहेत आणि त्या उपक्षेत्रामध्ये ही खालील प्रकारची मानकं दिलेली आहेत. काहींमध्ये 6-7 मानकं आहेत, काहींमध्ये एक मानक आहे. तर या पद्धतीनं ही उपक्षेत्र प्रत्येक उपक्षेत्रानुसार मानकं निश्चित करण्यात आलेली आहे आणि आपल्याला या मानकनिहाय काम करायचं आहे. प्रत्येक मानकाच्या संदर्भात शाळेची स्थिती दर्शवणारं वर्णन विधान देण्यात आलेलं आहे. आता वर्णन विधान म्हणजे नेमकं काय, तर मानकांचे स्तर निहाय केलेले स्पष्टीकरण होय. त्यापैकी कोणतं वर्णन विधान आपल्या शाळेला लागू होते ते निवडणे म्हणजेच स्तर निवडणे होय. हा स्तर निवडल्यानंतर आपल्याला त्या स्तराशी संबंधित पुरावे सादर करायचे आहेत. आता पुरावे म्हणजे काय? आता या ठिकाणी ही जी क्षेत्रे दिलेली आहेत या प्रत्येक क्षेत्राची ही उपक्षेत्रे आहेत आणि त्या उपक्षेत्राची पुन्हा मानके दिलेली आहेत आणि मानकांवर आधारित त्याची वर्णनविधाने दिलेली आहेत, म्हणजेच त्याचे स्तर दिलेले आहेत आणि त्या स्तरानुसार कोणते पुरावे आपल्याला द्यायचे आहेत ते आपण पाहत आहोत. आणि पुरावे म्हणजे काय, तर वर्णन विधानाची वैधता प्रस्थापित करणारे दस्तऐवज किंवा विशिष्ट स्तरावरील स्थान निश्चितीच्या निर्णयाला आधार देण्यासाठी शाळेत उपलब्ध असणारे दस्तऐवज. आता यामध्ये पुरावे दिलेले आहेत. मित्रांनो, वर्णन विधान म्हणजेच 4 स्तर आहेत. आता या पद्धतीनं खाली जो चार्ट दिसतोय या पद्धतीनं आपल्याला 4 स्तर दिलेले आहेत. या 4 स्तरांमध्ये स्तर क्रमांक 1 म्हणजेच प्रारंभिक स्तर, त्या संदर्भात त्या मानकासंदर्भात असलेली ही जी प्रारंभिक स्थिती असणार आहे, इथे ही यंत्रणा प्राथमिक अवस्थेत आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 2 हा प्रगतशील स्तर असणार आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 3 हा प्रगत स्तर असणार आहे, याची स्थिती प्रगत स्थिती असणार आहे. यानंतर स्तर क्रमांक 4 त्या मानकासंदर्भात सर्वोच्च प्रवीण स्तर असणार आहे या ठिकाणी. तर आपण जर स्तर क्रमांक 1चे विधान निवडले तर आपल्याला 1 गुण प्राप्त होतो. स्तर क्रमांक 2चे विधान निवडल्यास आपल्याला 2 गुण प्राप्त होतात. स्तर क्रमांक 3 निवडल्यास आपल्याला 3 गुण प्राप्त होतात. तर स्तर क्रमांक 4 निवडल्यानंतर आपल्याला 4 गुण असणार आहेत. याप्रमाणे स्तरनिहाय गुणांकन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, SQAAF अंतर्गत एकूण 128 मानकं दिलेली आहेत, परंतु ही सर्वच्या सर्व मानकं सर्वच शाळांना लागू होतील असं नाही. उदाहरणार्थ व्यावसायिक शिक्षण या संदर्भात मानक असेल तर हे विधान इयत्ता पहिली ते पाचवीच्या शाळांना लागू होत नाही. तर वर्गस्तरनिहाय, क्षेत्रनिहाय किती मानके आपल्या शाळांना लागू होऊ शकतात याची मर्यादा या तक्त्यामध्ये दिलेली आहे. आता या ठिकाणी जर आपण हा तक्ता पाहिला तर या ठिकाणी पायाभूत, पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक, माध्यमिक आणि एकूण मानके या प्रकारे आपल्याला हा तक्ता या ठिकाणी दिसत आहे. तर एकूण या ठिकाणी उदाहरणार्थ इयत्ता 6वी ते 8वीचे वर्ग असणाऱ्या वसतिगृह नसलेल्या शाळांना 114 विधाने या ठिकाणी आहेत, स्तर दिलेले आहेत, मानकं दिलेले आहेत व त्यांना 456 गुण या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. एकूण गुणदान वसतिगृह नसल्यास आणि वसतिगृह असल्यास या ठिकाणी 472 गुण आपल्याला या ठिकाणी आलेले दिसतात. तर या पद्धतीनं या चार्टप्रमाणे आपल्याला गुणदान होणार आहे.
थोडक्यात मित्रांनो, यापूर्वी पाहिल्याप्रमाणे जे गुणांकन दिलेलं आहे ते स्तर 1, 2, 3, 4 याप्रमाणे एकूण गुण प्राप्त झाल्यानंतर एकूण गुणांची टक्केवारी काढली जाईल. त्या टक्केवारीमध्ये याप्रमाणे त्याची विभागणी केली जाईल. 91 ते 100% पर्यंत जर गुण प्राप्त झाले असतील तर याला A+ ही श्रेणी प्राप्त होईल. 81 ते 90% गुण प्राप्त झाल्यास A ही श्रेणी प्राप्त होईल. 71 ते 80% गुण प्राप्त झाल्यास B+ ही श्रेणी प्राप्त होईल. 61 ते 70 टक्के गुण प्राप्त झाल्यास B ही श्रेणी प्राप्त होईल. 51 ते 60 यासाठी C+ ही श्रेणी प्राप्त होईल आणि 50पेक्षा कमी टक्के गुण असल्यास C ही श्रेणी आपल्याला प्राप्त होईल. आता यानुसार आपण इथे या ठिकाणी एका मानकाचा आपण विचार करून पाहूयात. या मानकासाठी 4 स्तर या ठिकाणी दिलेले आहेत. शाळा सर्व वर्गांसाठी निर्धारित केलेल्या क्षमता आणि अध्ययन निष्पत्तींचा अवलंब करीत आहे. आता हे एक मानक आहे आणि या मानकासाठी या ठिकाणी 4 स्तर दिलेले आहेत. या 4 स्तरांची जी मांडणी आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे त्याची वर्णन विधानांची जी माहिती आहे ती चढत्या क्रमानं दिलेली आहे. ज्या स्थितीवर आपली शाळा असेल ते वर्णन विधान आपल्याला निवडायचं आहे. नुसतं निवडून चालणार नाही, त्याचा पुरावासुद्धा आपल्याला या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. उदाहरणार्थ जर आपल्याला पहिलं विधान आपण निवडलं तर त्याचा पुरावा म्हणून आपल्याला अध्ययन निष्पत्तीची यादी या ठिकाणी सादर करावी लागणार आहे. किंवा उदाहरणार्थ आपण स्तर क्रमांक 2 हे जर निवडलं तर या ठिकाणी शिक्षक पाठ नियोजन आणि वार्षिक नियोजन याचे पुरावे आपल्याला सादर करावे लागणार आहे. तर या पद्धतीनं आपण ज्या स्थितीवर जो स्तर निवडतोय त्या पद्धतीचे कोणते पुरावे जोडवायचे आहे ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. आणखी एका मानकाचं आपण उदाहरण पाहूयात. या ठिकाणी हे मानक आहे, शाळेमध्ये आवश्यकतेनुसार प्राचार्य, मुख्याध्यापक, कर्मचारी आणि प्रशासनासाठी पुरेशी जागा आहे. आता यामध्ये जर आपण स्तर क्रमांक 1 निवडला, शाळेमध्ये मुख्याध्यापक कार्यालय आहे, तर त्या मुख्याध्यापक कार्यालयाचा फोटो आपल्याला पुरावा म्हणून सादर करावा लागणार आहे. जर आपण स्तर क्रमांक 2 निवडला, त्यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक व प्रशासकीय कर्मचाऱ्यांसाठी शाळेमध्ये पुरेशी जागा आहे हा निवडला तर आपल्याला त्या प्रकारचा फोटो आपल्याला पुरावा म्हणून सादर करावा लागणार आहे. मुख्याध्यापक कार्यालयाव्यतिरिक्त शिक्षकांसाठी व कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र कक्ष उपलब्ध आहे हा जर मानक आपण हा जर स्तर निवडला तर आपल्याला त्या संदर्भातला फोटो अपलोड करायचा आहे. त्याची गुगल लिंक आपल्याला अपलोड करायची आहे, त्याचा पुरावा आपल्याला या ठिकाणी सादर करायचा आहे. आणि हे सर्वचे सर्व जर आपल्या शाळेमध्ये सुविधा उपलब्ध असतील, मुख्याध्यापक कक्ष व इतर कक्ष स्वच्छ, सुंदर, आकर्षक व कलात्मकदृष्ट्या सजवलेले आहेत, माझे कार्यालय सुंदर आहे, शाळेचे कार्यालय ICTने सज्ज आहे, कार्यालयामध्ये शालेय समित्यांचे फलक लावलेले आहे, या संपूर्ण सुविधा जर उपलब्ध असतील तर स्तर क्रमांक 4 निवडून त्या संदर्भातले सर्व फोटो काढून आपल्याला पुरावा म्हणून त्या गुगल ड्राईव्हच्या लिंकमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. जर आपल्याला 128 मानकं पाहायचे असतील या प्रकारे तर आपण जी वेबसाईट आहे maa.ac.in वरील मार्गदर्शक पुस्तिकामधून आपण ही सर्व मानकं व त्यासाठी आवश्यक कोणते पुरावे आहेत याचं वर्णन त्या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच त्या ठिकाणावरून आपण ही सर्व माहिती पाहू शकता. यावर जर आपण गेलात तर आपल्याला या ठिकाणी ही सर्व मानके पाहायला भेटतील. या ठिकाणी ओपन करायचं आहे आणि या ठिकाणावरून याची लिंक, स्वयंमूल्यमापनाची जी लिंक आहे त्या संदर्भातले शासन निर्णय जे आहेत तर या ठिकाणी मार्गदर्शक पुस्तिका दिलेली आहे, ही या ठिकाणावरून आपण डाउनलोड करून पाहू शकता. त्याचप्रमाणे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा या मार्गदर्शक पुस्तिकेची लिंक डायरेक्ट डाउनलोड करण्यासाठी देणार आहोत. आता आपण ही सर्व पूर्वतयारी केलेली आहे. आता फक्त आपल्याला पुरावे जे आहेत ते ह्या मार्गदर्शक पुस्तिकेतून सर्व पाहायचे आहेत आणि ते पुरावे आपल्याला कशा पद्धतीनं अपलोड करायचे आहेत या संदर्भात आपण गुगल ड्राईव्हच्या लिंक कशा बनवायच्या याची माहिती आपण 2 नंबरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरीही या ठिकाणी आपण गुगल क्रोम ओपन करून घेणार आहोत आणि आपण ज्या गुगल अकाउंटनं जे तयार केलेलं आहे त्या ठिकाणी ते ओपन करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी हा जो 9 टिंबांचा जो गठ्ठा आहे यावर क्लिक करायचा आहे आणि ड्राईव्हला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तो जो व्हिडिओ आहे तो आपण काळजीपूर्वक पाहायचा आहे. त्या ठिकाणी आपण या ठिकाणी न्यू बटनाला क्लिक केलेलं आहे, तिथून न्यू फोल्डर घेतलेला आहे. जे आपण SQAAF नावानं जे फोल्डर तयार केलेलं आहे ते त्याचं रिनेम या ठिकाणी करायचं आहे आणि क्रिएट करायचं आहे. या पद्धतीनं ते आपल्याला डाउनलोड झालेलं दिसेल. या ठिकाणी प्रत्येक पुन्हा न्यू ओपन करायचं आहे, न्यूवर जायचं आहे आणि जी मानकांच्या PDF file, photo file आपण अपलोड करणार आहोत त्याला असं रिनेम करून घ्यायचं आहे आणि एक एक मानक या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे आणि या प्रत्येक मानकाची लिंक आपल्याला या ठिकाणावरून तयार करून घ्यायची आहे. ती कशी करणार आहात, या ठिकाणी ज्या मानकाला आपण अपलोड करणार आहोत त्या मानकाच्या समोरील या तीन टिंबांना क्लिक करायचं आहे. या ठिकाणी शेअर ऑप्शन आपल्याला दिसत आहे, हा शेअर ऑप्शन करायचा आहे. तिथून गेल्यानंतर याला एनिवन विथ the लिंकला क्लिक करायचं आहे आणि एनिवन विथ the link करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणून कॉपी लिंक करून घ्यायचं आहे, याला डन करायचं आहे. तर या पद्धतीनं गुगल ड्राईव्हची लिंक आपण करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं सर्वच्या सर्व जी मानकं आपल्याला लागू आहेत ती सर्व मानकांच्या PDF file किंवा फोटो फाईल या ठिकाणी आपल्याला अपलोड करून ड्राईव्हला अपलोड करून ठेवायच्या आहेत. आणि अपलोड करून झाल्यानंतरही या ड्राईव्हच्या फाईल या ठिकाणावरून डिलीट करायच्या नाही, आपल्याला त्या आहे तशाच ठेवायच्या आहे, जेणेकरून पुन्हा त्यावर जर माहिती पाहण्यासाठी आपण लिंक ओपन केली तर त्या ड्राईव्हचा सपोर्ट त्या ठिकाणी राहायला पाहिजे. तर यानंतर आपण प्रत्यक्ष वेबसाईटवर त्या मानके पुरावे कसे अपलोड करायचे या संदर्भात आपण माहिती पाहूयात. या ठिकाणी वेबसाईटवर आल्यानंतर maa.ac या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा असं दिसत आहे, याला ओपन करायचं आहे. ज्या ठिकाणावरून आपण या 3 नंबरची जी लिंक आहे SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी लिंक, याला ओपन करायचं आहे. आणि ओपन केल्यानंतर आपल्याला आपण ऑलरेडी खातं तयार करण्यासंदर्भातला व्हिडिओ या ठिकाणी केलेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली दिसेल आणि रजिस्ट्रेशनचा जो व्हिडिओ आहे तो आपण क्रिएट केलेला आहे, तो इथपर्यंत आपण येऊन थांबलेलो आहे. तर यामध्ये आपल्याला समजा एक मानक क्रमांक 1 या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. आता या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्यामध्ये प्रथम आपण स्तर निवडावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करावी, सबमिट बटन ओपन होईल. जर लागू नाही हा पर्याय निवडला असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही. सबमिट बटन ओपन होईल हा पर्याय काही मानकांसाठीच उपलब्ध आहे. आता या ठिकाणी जो आपल्याला पहिलं मानक दिलेलं आहे ते असं आहे, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि NCERT SCERT यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहे का? तर या ठिकाणी स्तर क्रमांक 1, 2, 3, 4 असे स्तर दिलेले या ठिकाणी आहेत. आपण पहिला स्तर वाचूयात. मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना NEP 2020, NCP व SCF च्या मुख्य शिफारशी व अध्ययन निष्पत्ती माहिती आहेत. स्तर 1.
जर हा या स्तरावर आपण असो तर आपल्याला याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याचा रंग ऑटोमॅटिक बदलतो. त्यानंतर स्तर क्रमांक 2 आहे, शाळा NEP 2020 SCF आणि NCF वर शिक्षकांसाठी चर्चासत्र व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. स्तर क्रमांक 3 आहे, मुख्याध्यापक आणि शिक्षक पाठ नियोजन तयार करताना NCF, SCF आणि NEP 2020च्या शिफारशी व अध्यापन निष्पत्ती विचारात घेतात. 3.2 त्यातलाच आहे, विद्यार्थ्यांची संपादणूक आणि त्यांच्या गरजेनुसार पाठ नियोजन आणि अध्यापनासह वर्गातील कृती कार्यक्रमांचेही निरीक्षण नियमितपणे केले जाते. आणि 4 क्रमांक आहे, NEP 2020 आणि NCF SCF नुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि विकासाच्या दृष्टीने त्याची परिणामकारकता पाहण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक अध्यापन पद्धतींशी संबंधित नियमित विश्लेषण करतात. आता मला माझ्या शाळेचा जो स्तर आहे तो या ठिकाणी 3 हा स्तर दिसत आहे. पहा, आता पूर्वी 1 केला होता, परंतु आता 3वर क्लिक केल्यामुळे या ठिकाणी याचा रंग बदललेला आहे. आता या संदर्भातला स्तर 3चा पुरावा मला या ठिकाणी द्यायचा आहे. तर आपण ज्या ठिकाणी Google ड्राईव्हची लिंक तयार केली होती त्या ठिकाणावरून आपण त्याची लिंक पुन्हा घेऊयात. 3 टिंबांना क्लिक करायचं आहे, शेअरवर जायचं आहे आणि कॉपी लिंक करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्या पेजवर यायचं आहे आणि या ठिकाणी उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करणारी व शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्रे, दस्तऐवज केवळ या मानकासाठीच सर्व कागदपत्रे, दस्तऐवज एकाच PDF फाईलमध्ये घेऊन ती फाईल मार्गदर्शक सूचनानुसारच कागदपत्रे, दस्तऐवज Google ड्राईव्हवर अपलोड करून या फाईलची Google drive link येथे नोंदवावी. या ठिकाणी Ctrl V असं करून या ठिकाणी पेस्ट करायचे आहे. पेस्ट केल्यानंतर आपल्याला लगेचच सबमिट हे बटन या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसेल. तर इथे आपल्याला याला सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपोआपच आपण जे मानक क्रमांक 1 भरलं त्याचा आपोआपच या ठिकाणी रंग बदललेला दिसेल, बाकीचे मूळ रंगात आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता हे याप्रमाणे आपण जे सर्व मानके आपल्याला लागू आहेत ते आपण भरून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला जे मानकं लागू नाहीत, उदाहरणार्थ 4 क्रमांकाचं मानक आपल्याला लागू नाही, आपण ते कसं भरायचं या ठिकाणी पाहूयात. मानक क्रमांक 4 आपण या ठिकाणी निवडून घेऊयात. आता इथे काय सांगितलंय, शाळा माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी विषयांचा निवडीचे स्वातंत्र्य देते. आता आपली शाळा तर प्राथमिक आहे, त्यामुळे आपल्याला हा मानक लागू होत नाही, म्हणून स्तर क्रमांक 1, 2, 3, 4 नंतर आपल्याला लागू नाही असाही एक स्तर या ठिकाणी दिसतो, त्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्याचा पुरावा जोडण्याची आवश्यकता नाही, तो लागू नाही असं करायचं आहे आणि याला सबमिट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक एक संपूर्ण मानकांचा पुरावा अपलोड गुगल लिंक्स आपल्याला टाकायचे आहेत आणि हे संपूर्ण मानकं व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक आपण त्याची स्तर निश्चिती करून भरून घ्यायचे आहेत. आणि संपूर्ण मानकं भरून झाल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक हमीपत्र आलेलं आहे आणि या हमीपत्राला आपले संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर या छोट्या चेकबॉक्सला क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथे खाली आपण कोणती प्रतिसाद नोंदवलेली मानके भरलेली आहेत आणि प्रतिसाद न नोंदवलेली मानकेसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता ही संपूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पूर्ण सबमिशन हा ऑप्शन दिसेल आणि त्यानंतर ही भरून झाल्यानंतरही आपल्याला पुन्हा एखादा ऑप्शन आपला भरायचा किंवा बदलायचा असेल तर या ठिकाणी मानक पुरावा बदलण्यासाठी ऑप्शन येतो. आता हा आपला डेमो व्हिडिओ आहे, त्यामुळे आपण समजून घ्या. तर या पद्धतीनं आपण सर्वच्या सर्व मानकाची प्रतिसाद या ठिकाणी नोंदवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं की ज्या ड्राईव्हच्या लिंक आपण या ठिकाणी देणार आहोत त्या मूळ ड्राईव्हवरून त्याचा डाटा डिलीट होता कामा नये. तर या पद्धतीनं आपण हे स्वयंमूल्यांकन 28 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करून घ्यायचं आहे. या माहितीमध्ये जर 15%पेक्षा जर माहिती जर खोटी आढळली तर त्या संबंधित मुख्याध्यापकांवर कारवाई करण्याचे सुद्धा GRमध्ये तसा उल्लेख आहे. त्यामुळे बरीचशी माहिती आपल्याला काटेकोरपणे भरून घ्यायची आहे. जी सत्य माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी नोंदवायची आहे. आणि हे स्वयंमूल्यांकन झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर बाहेरील पुन्हा एक कमिटी येऊन त्याचं बाह्य मूल्यांकन करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला जी श्रेणी प्राप्त होणार आहे ती श्रेणी आपल्याला आपल्या शाळेच्या दर्शनी भागात लावायची आहे. तर या पद्धतीनं आपल्याला ह्या SQAAF अंतर्गत आपल्याला संपूर्ण मानकनिहाय च्या काम करायचं आहे. तर या व्हिडिओप्रमाणे आपण ही कृती करावी, व्हिडिओ सर्व आपल्या शिक्षकांपर्यंत पोचवावा अशी सर्वांना विनंती आहे. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. या संदर्भातले SQAAF संदर्भातले आणखी काही डिटेल व्हिडिओ, कोणत्या मानकामध्ये कोणतं पुरावा जोडायचा याचासुद्धा डिटेल व्हिडिओ आपण करणार आहोत. धन्यवाद.